जर त्रेचाळीस बारा बरोबर NICE आणि सातशे छप्पन बरोबर PRO, तर पंच्याहत्तर तीनशे बारा बरोबर म्हणजे काय? तर सर्वप्रथम अशा प्रकारचं गणित आलं आणि तुम्हाला काही लॉजिक लागत नसेल तर सर्वप्रथम जे आकडे दिलेले आहेत म्हणजे पहिलेवाले आकडे किंवा अल्फाबेट जे काही दिलेलं असेल, अल्फाबेट म्हणजे ए बी सी डी जे काही लिहिलेलं आहे त्याच्याखाली सरळ सरळ तुम्हाला जे दिलेलं आहे म्हणजे एन, याच्याखाली आय, म्हणजे या शब्दासाठी काय दिलं होतं, NICE दिलेलं होतं. तर मी एका एका चारसाठी चार शब्द आहेत, तर मग मी ज्याच्याखाली तो लिहितो सी आणि ई. ठीक आहे. त्याच्यानंतर सातशे छप्पन्न दिलेलं आहे आणि तुम्हाला काय दिलेलं आहे पी, इथे दिलेला आर आणि इथे दिलेला आहे ओ. आता तुम्हाला काय विचारलं आहे की पंच्याहत्तर तीनशे बारा ह्याचा शब्द ओळखा. तर सातला कोणता आहे, तर हा पी आहे, तर लिहून घेतला पी. तर पीपासनं जेवढं स्टार्ट नाही होत ते डायरेक्ट ऑप्शन कट करूया, म्हणजे कसं सिलेक्शनला सोपं पडेल. ठीक आहे, हे झालं पी. सात नंबरला येतो आर, आर तर काय आहे, पाच नंबरला आर आहे, तर इथे काय आहे, फक्त पहिल्या ऑप्शनमध्ये आर आहे, तर ऑप्शन क्रमांक चारसुद्धा आपण काय करू शकतो, कट करू शकतो आणि तुमचं एकच ऑप्शन राहतं. तरी पण आपण बाकीचे चेक करूया. तीन नंबरला काय आहे, तीन नंबरला आहे आय, तीन नंबरला आय आहे, आय. एक नंबरला काय आहे, एक नंबरला आहे सी, एक नंबरला सी आणि नंतर दोन नंबरला काय आहे ई, म्हणजे ई. तर काय झालं overall P R I C E म्हणजे प्राईज हे झालेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक एक हे काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. टेलिग्राम ग्रुपवरती ॲट the rate गणितच गणितच गणित सलग लिहायचं आहे वन असं टेलिग्रामवरती सर्च करायचं आहे आणि असं सर्च केल्यानंतर तुम्हाला एक ग्रुप भेटेल, मॅथ्सचा ग्रुप, त्यावरती जाऊन सिलेक्ट ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. प्लस ज्यांना फुल चॅप्टर वाईज मेंबरशिप शिकायची आहे त्यांच्यासाठी फक्त एकोणसाठ रुपयामध्ये full chapter wise videos available आहेत. म्हणजे एखादा चॅप्टर जर तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचा असेल, कोणत्याही चॅप्टर डिटेलमध्ये शिकायचं असेल तर फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची इथे सिरीज घेऊन आलेलो आहे. यूट्यूब चॅनलला तुम्हाला काय करायचं आहे, फक्त जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे आणि हे दोन्ही फायदा तुम्हाला फक्त एकोणसाठ रुपयामध्येच अवेलेबल राहणार आहे. धन्यवाद.